ग्रामसंसद कार्यालय तसेच ग्रामस्थांच्या वतीने भाऊसाहेब पाटील जाधव यांचा सत्कार. जाफराबाद तालुक्यातील माहोरा ग्रामसंसद कार्यालय तसेच ग्रामस्थांच्या वतीने भाजप जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याने भाऊसाहेब पाटील जाधव यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष आमदार संतोष पाटील दानवे, भाजप जिल्हा अध्यक्ष आमदार नारायण कुचे यांनी विश्वास दाखवत पक्षाची जी जबाबदारी माझ्यावर सोपवली ती मी प्रामाणिकपणे पार पाडून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाला जास्तीत जास्त जागावर विजय मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहील. तसेच तळागाळातील कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहून पक्षवाढीसाठी आवश्यक ते प्रयत्न करेन. माझ्यासारखे ग्रामीण भागातील कार्यकर्त्यावर जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी टाकल्याबद्दल मी पक्षाच्या नेतृत्वाचा आभारी आहे, असे मत भाऊसाहेब पाटील जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच गजानन पाटील लहाने, भाजप ज्येष्ठ नेते बाबनराव पाटील लहाने, माजी सभापती दगडूबा मोरे, माजी उपसरपंच सय्यद हबीब सय्यद कमाल, सदस्य प्रभाकरराव शंकरकर, कैलास लहाने, वामन पाटील व इतर उपस्थित होते.